स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील एकमेव नगरपंचायत आहे ती म्हणजे फुलंब्री आणि त्याच ठिकाणी निवडणूक पार पडेल. त्या ठिकाणी मी आता आहे. तेथील नागरिकांचा कौल काय, त्यांना आपला नगराध्यक्ष कोण हवा आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण कुठलंही शहर असेल, कुठलीही निवडणूक असेल, कुठलीही चर्चा असेल तर ती चर्चा खमंग चर्चा होत असेल तर ती चहाच्या टपरीवरती. आणि आता मी नगरपंचायतीच्या समोर जी चहाची टपरी आहे त्याच ठिकाणी आहे. नागरिकांना काय वाटतं, काय कोण नगराध्यक्ष होईल यावेळेस?
फाईट तर दोघातच असते, पण यावेळेसला शक्यतो ठोंबरे साहेबाचा चान्स आहे निघायचा, कारण की बरेचसे ठोंबरे साहेबांनी जिल्हा परिषद अध्यक्षांना बरेचसे चांगले कामं केलेले. आणि
काय महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी असते इकडं, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस मिळून सगळे युती करतात आणि बीजेपी एक वन वन साईड असतं.
काय शहरात काय व्हायला पाहिजे, म्हणजे कुठल्या गोष्टीची कमी आहे ती भरून निघायला पाहिजे?
शहरात सगळ्यात मोठे जर काही गोष्टीची कमी आहे सर, तर ड्रेनेज लाईन, तुमचे नाल्या, तुमचे जे रोगराई पसर त्याच्यावर फवारण्या झाल्या, या छोट्या छोट्या गोष्टी आहे. आणि जो गोरगरिबाला पंतप्रधान सांगितलं का प्रत्येकाला हक्काचं घर, त्याला हक्काचं घर पाहिजे, पण इकडे तशी वास्तव परि वास्तव तसे नाही आहे.
म्हणून बदल घडणार यावेळेस,
बदल शंभर टक्के घडणार आणि घडायला पाहिजे. प्रत्येकाला पाच वर्षानंतर चान्स दिला पाहिजे, हे माझं मत आहे.
नक्की तरुणाईला वाटतं की प्रत्येक पाच वर्षाला माणूस बदलला पाहिजे. काका, सगळ्या चर्चा तुमच्या कानावर येत असतील इथे, सगळ्या चर्चा तुमच्या कानावर इथे येत असतील, कारण इथं प्रत्येक क्षेत्रातला माणूस चहा घ्यायला येतो. काय यांच्यामध्ये काय चर्चा रंगते,
चर्चा अजून तेवढी रंगू राहिली नाही ना. नाही अजून रंगण ना.
काय कारण आहे? कारण काय अजून कशी रंगत नाही? बरं, काय काय वाटतं तुम्हाला, यावेळेसची निवडणूक वेगळी राहील की नेहमी सारखंच राहील?
नाही, नेहमी सारखंच राहील.
नेहमी सारखं.
हो.
कुणाची हवा वाटते, महायुती की महाविकास आघाडी?
नाही, महायुतीची.
त्यांना असं वाटतं की महायुतीची या ठिकाणी हवा राहील. अजून नागरिक माझ्यासोबत काही आहेत, त्यांना देखील विचारूयात की नक्की काय होणार आहे, कोण त्याला नगराध्यक्ष हवाय. काय निवडणूक होती आता नगर पंचायतीची, काय नेहमी सारखं चित्र राहील का काही बदल घडायला हवा?
हा, बदलावा लागणार ना.
काय बदल घडणार आहे?
क्या है तुम्हारी इरादा, क्या है? काम होना
कोण आहे का कोण?
कामावर मुद्दा आहे, कामावर मुद्दा आहे.
क्या होना,
का, कामावर जे काम करन ते, जे कामावर मुद्दा आहे.
तुम्ही कोणाला मतदान करणार आहात?
नाही नाही नाही, जे काम करन ना ते आता
तुम्हाला आधी ठरवावं तर लागेल काम कोण करेल. आता तर तुम्हाला दोन डिसेंबरला मतदान करायचं.
हा ना, मग ठरवू ना आम्ही आता काय आहे काय नाही.
बरं, काय तरी काय वाटतं, महायुतीची हवा आहे की महाविकास आघाडीची?
हा नाही, महायुतीची.
महायुतीची. बरं, काय वाटतं कुणाची हवा आहे?
पाहू भैया वेळेवर.
वेळेवर पण आता सध्या काय हवा वाटते?
अजून उमेदवार फिक्स नाही, काही नाही, अजून काही सांगता येणार नाही.
उमेदवारावर सगळं ठरेल.
हा.
बरं, काही जणांना वाटतं की महायुतीची हवा आहे, तर काही जणांना वाटतं महाविकास आघाडीची, पण उमेदवार ठरल्याच्या नंतर खरी हवा कोणाची ते कळणार आहे. काय हवा कोण कोणत्या दिशेने जाते?
भारतीय जनता पार्टीच्या.
भारतीय जनता पार्टी.
हो, विकास. भारतीय जनता पार्टीने जो पाच वर्षामध्ये इथं विकास केला, त्या विकासालाच वोटिंग होईल. सुहास भाऊ शिरसाट यांच्या माध्यमातून इथं विविध कामं झाली, त्या हिशोबाने इथं भारतीय जनता पार्टीचं
काय मुख्य उद्देश काय राहणार आहे या निवडणुकीचा? कशावरती ही निवडणूक होईल?
विकास विकास.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिकांच्या निवडणुका म्हणजे सर्वसामान्याची निवडणूक असं म्हटलं जातं, कार्यकर्त्याची निवडणूक, छोट्या छोट्या कामापासून त्याकडे बघितलं जातं. असा कोण आश्वासक चेहरा वाटतो?
सुहास भाऊ.
काय यावेळेस बदलेल की त्यांची हवा कायम राहील काय? पण
कायम राहणार त्यांच्या. विकास विकास केलेला आहे,
अजून तर युती नाही, आघाडी नाही, मग कसं कसं कसं
कामं केलेले ना, कामाची पावती नाही.
त्यांनी विकास केला.
विकास केला.
म्हणजे युती आघाडी हो न हो,
हो, काही शंकाच नाही. विकास काम केलं त्यांनी, ते कामाची पावती त्यांना द्यावाच लागेल.
काही जणांना असं वाटतं की युती होईल की नाही होईल, महाविकास आघाडीची आघाडी राहील की नाही राहील त्याचा फरक पडत नाही. म्हणतात की पानटपरीवर चर्चा रंगतात, सगळ्यांचे विषय होतात.
हो,
काय विषय होतात बरं फुलंब्रीचे?
हेच इलेक्शनच्या बाऱ्यामध्ये.
काय बस काय म्हणणं काय लोकांचं, कुणीकडे जाणार आहे यावेळेस?
लोक भाजपकडे जाणार आहे यावेळेस.
भाजपकडे जाणार.
हो, काम काम चांगलं आहे ना त्यांचं.
काय कारण?
हो,
लोकांची चर्चा आहे का तुम्हाला काय वाटतंय?
मला पण तेच वाटतं.
लोकांची चर्चा.
लोकांची चर्चा पण चांगली आहे.
बरं, चेहरा कुठलाही चालेल की एक चेहरा ठरवलाय?
ठरवलं चेहरा.
ठरवलाय, अजून तर जाहीर पण नाही झालं.
हो, जाहीर पण नाही झालं, पण ते माणूस चांगला आहे ना आमच्यासाठी.
पण त्याला नाही मिळालं तर मग त्याला नाही मिळालं तर मग त्यांनाच मिळालं.
नाही, त्यांनाच भेटेल. हो, शंभर टक्के त्यांना.
म्हणजे माणूस पहिलाच ठरवलाय तुम्ही.
हो, पहिलाच.
बरं, काय यावेळेस महायुती महायुती जिंकेल
हम्म. हो, माहिती.
काय वाटतं तुम्हाला? त्यांनी तर ते उमेदवारी घोषित होण्याच्याच अगोदर ठरवलाय त्यांचा माणूस, तुम्ही ठरवलाय?
उमेदवारी हो, उमेदवारी घोषित होणार. बहुतेक असं सुहासभाऊ शिरसाटला तिकीट भेटणार.
बरं, काय कामं काय व्हायला पाहिजे, म्हणजे काय अडचणी काय आहेत आता शहरामध्ये?
हो. अडचणी आता भरपूर कामं झाले सर आमच्या गल्लीमध्ये बी, माझं घरकुलचं त्याचं भरपूर टेनिस लाईन आणली, ही मोठी नगरपंचायत बांधली, तुम्ही बघा बघू शकते काम. हो, सुहासभाऊ शिरसाटना बांधली, तेच येणार निवडून.
तुम्हाला पण तेच वाटतं?
हो.
काय वाटतं?
सुहासभाऊ नगराध्यक्ष.
पण अजून त्याला तिकीटच मिळालं नाही.
ती त्यांनाच मिळणार तिकीट.
त्यांनाच मिळालं.
भाजपाचा कोणी उमेदवारला भेटन, भाजपाचा उमेदवार नगराध्यक्ष पण आणि सुहास भाऊलाच भेटन. हो.
अ, आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रत्येकाचा वेगवेगळा एक ओपिनियन आहे, उमेदवार ठरलेला आहे. जरी अजून अ, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांचे उमेदवार ठरले नसले तरी नागरिकांनी मात्र आपले उमेदवार ठरवले, त्यांना नगराध्यक्ष नगरपंचायतीमध्ये त्यांचा नेता त्यांनी ठरवलाय आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही मतदान करणार आहोत असं नागरिकांचं मत आहे. एकूणच ज्या चर्चा पान टपरीवर असेल किंवा चहाच्या टपरीवर असेल त्या होणाऱ्या चर्चाच कुठल्याही अ, निवडणुकांचा निकाल लावतात किंवा तो निकाल प्रत्यक्षात उतरवण्याचं किंवा ते ओपिनियन घेण्याचं जे दोन सोर्स आहे ते हेच असते की सर्वसामान्य ज्या ठिकाणी बसतो तिथं तो काय चर्चा करतो आणि आजची जी चर्चा आहे किंवा लोकांच्या जे मनात आहे ते उद्याच्या या निवडणुकीमध्ये समोर येणार आहे. Avinash Kanarje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.